तर नमस्कार मंडळी, आपली मुंबई भटकंती सुरूच आहे आणि या मुंबई भटकंतीच्या आजच्या भागामध्ये प्रियंका आणि आम्ही दोघंजण येऊन पोचलेलो आहोत.
आपल्या मुंबईच्या जुन्या आणि ऐतिहासिक भागात म्हणजेच भुलेश्वर मार्केटमध्ये. भुलेश्वर मार्केट हे आपल्या मुंबईतील खूप जुनं असं ऐतिहासिक मार्केट मानलं जातं आणि इकडे तांबे, कास्य, पितळ अशा प्रत्येक प्रकारची भांडी इथे मिळतात, पूजा साहित्याचं सामान मिळतं. तसंच त्याच्याजवळ असे झवेरी बाजार आहे, तसंच मुंबादेवीचं आपलं जे मुंबईचे ग्रामदैवत आहे ते मुंबादेवीचं मंदिरही इथे जवळच आहे. सो चला आपण बघूया त्या गजबजलेल्या मार्केट कसं आहे आणि काय आहे, आपण काय घ्यायला आलोय हे तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये दिसेल. तर चला तर मग आपण जाऊया.
येस, तर आम्ही स्पेशली घ्यायला आलो तांब्याची वस्तू. जे तांब्याचे जे लोटे असतात ते आम्हाला बाय करायचे आहेत, त्यामुळे सगळ्याच वस्तू आपण बघू, सगळ्यांचे रेट बघू, त्यामुळे हा ब्लॉगमध्ये कंटिन्युअस राहा. हे बघा, आणि खरंच गजबजलेलं शहर आहे, संपूर्ण गजबजलेलं ठिकाण आहे. पार्किंगची थोडीशी वांदे आपल्याला इथे बघायला मिळतात. पार्किंग खरंच खूप ह्याच्यामध्ये आहे. आणि इकडनं आपण एंटर होतो आतमधल्या साईडला आणि खूप जुनी मंदिरं देखील आहेत. मार्बलचं मंदिर आहे बघा, पूर्ण
जैन मंदिर आहे
जैन मंदिर आहे मार्बलचं,
आणि यार बारीक कलाकृती बघ ना काय सुंदर आहे. हो तर तिथे जवळ जा, खूप सुंदर केलंय यार.
मस्त आहे. हत्ती बघ, 1 2 3 4, खूप सोंडेचा हत्ती आहे. आणि हे बघा, खऱ्या अर्थाने ज्या मार्केट आपण जे बघायला आलोय ते मार्केट सुरू झालेलं आहे.
कॅटरस साठी लागणारी भांडी सुद्धा तिथे मिळतात.
ही अशी काही गल्ली जी आहे सुरू झालेली आहे.
इथे मुंबादेवीचं मंदिर आहे स्वप्नील, ते त्या साईडला.
आणि या इकडे हा जर तुम्ही इकडनं जर हा जो हे बघताय तर या साईडला आहे मुंबादेवीचं मंदिर.
हा
आणि आपण इकडे संपूर्ण बघू शकता हे मार्केट. हे बघा केवढी मोठी मोठी भांडी आहे. जय महाराष्ट्र. येतोय? येस. हे बघा, संपूर्ण भांडी जी आहेत ती बघायला मिळतात. संपूर्ण पितळ आहे आणि आधुनिक पद्धतीची देखील भांडी आहेत आणि मोठी भांडी असेल ती देखील आपल्याकडे इथे भेटतात.
आपल्याला कुठे घ्यायचं तुला माहिती आहे का?
नाही, मला माहीत नाही, पण लास्ट टाइम इकडे कुठेतरी गेले होते आम्ही.
550ला. आणि हा खालचा 650, 550, 650 सांग.
बघू,
हेवी आहे, चांगला आहे.
550, 650.
खोलून बघायचा पण बघ
तर आतमध्ये जाऊया आपण.
काय प्राइस आहे. हे थोडंसं याच्यामध्ये हे थोडं थोडं हलकी क्वालिटी येते. 4 हीच आहे. ही मीडियम साईज कितीला आहे?
किती बोला?
550.
हो, 550.
या दुकानात तुम्हाला सगळं पूजेचं साहित्य मिळेल. दुपारड्यापासून ते वेगवेगळे दिवे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि ते प्रॉपरली तांब्यामध्ये पण आहेत आणि खूप सुंदर आहेत, म्हणजे अट्रॅक्टिव्ह आहे बघ ना, किती सुंदर आहे मोर आहे याच्यावरती.
आणि हे बघा,
आणि ते बघ ना मुखवटे बघ, गौरीसाठी लागणारे मुखवटे पण इकडे मिळतात.
आणि ते वरती पण आहे बघ, वरचे बघ गौरीचे मुखवटे आहेत.
बघितलं, ॲक्च्युली आपण तांबाची भांडं जे आहे ते घ्यायला आलो आहे, तर अराउंड 370 रुपीज, 380 रुपीज आहे.
तिकडे भेटेल आपल्याला.
आणि आतमधल्या साईडला देखील हे मार्केट आहे, ज्या साईडला आता आपण चाललेलो आहोत.
तांबे आहे.
हत्ती बघा केवढा मोठा आहे. सगळ्या समई, म्हणजे छोट्यापासून मोठ्यापर्यंत इतक्या मोठ्या मोठ्या समई आहेत.
हे पण चालतील ना? किती?
जसं मी अँटिक पीस मगाशी बोललो, तर हे बघा, असे तांब्याचे डबे इथे भेटतात. हे अँटिक पीस आहेत सगळे. माठ बघा, भारी आहेत.
सगळे तांब्याचे आहेत. ग्लास पण आहे बाजूला, मस्त आहे ना. माझं जेव्हा किचन होईल ना तेव्हा मी असा डब्बा घेणार, मला खूप आवडतं.
नक्कीच घेऊया. प्रियंका, हे बघ, संपूर्ण सेट आहे.
खूप भारी.
कसं आहे दादा, कसं आहे हा? हा सेट?
छोटी मीडियम साईज नाही.
1100 रुपये.
काय प्राइस आहे?
सगळं तांब्याचं ना? पितळ.
एकदम छोटी पण छोटी आहे.
ओके, स्टीलमध्ये क्रोम.
थोडा मोठा होता, मोठा नाही याच्यापेक्षा.
ओके, 1100 रुपये.
ह्याची काय प्राइस आहे?
कॉपरमध्ये 1125.
हा, 280.
ती दुकानं फिरून आम्हाला हवं आहे तसं एक दुकानामध्ये आम्हाला हवं आहे त्या रेटला भेटलेला आहे.
कारण जी मार्केट प्राइस होती ना त्यापेक्षा आपल्याला बऱ्याचपैकी कमीमध्ये मिळालं आहे. ॲक्च्युली चार दुकानं इथे फिरावी लागतात, थोडंसं बार्गेनिंग करावं लागतं आणि मग आपल्याला जी हवी आहे वस्तू ती आपल्याला नक्कीच मिळते. आणि ते खूप साऱ्या वस्तू आहेत आणि मला असं वाटतं की काय घ्यायचं आणि काय नाही, पण आम्ही नंतर येऊ पुन्हा एकदा. आम्हाला जे हवे होते चार तांब्याचे तांबे ते आम्हाला मिळाले, तेही आम्हाला जे हवे होते त्या रेटमध्ये, पण खूप सारं फिरावं लागलं आणि त्यानंतर ते आम्हाला मिळाले. तर आता आम्ही इथून निघालो आहे. तुम्ही इकडे नक्की भेट द्या, कारण इथे 100 रुपयापासून सुरुवात आहे. म्हणजे छोट्यातली छोटी गोष्ट तुम्हाला, म्हणजे भांड्यांच्या बाबतीत छोट्यातली घरातली छोटीतली छोटी गोष्ट ते कॅटरसचे जे मोठे मोठे टोप्स वगैरे आहेत तिथे तुम्हाला सगळं काही मिळतील. सो तुम्ही जर इथे येत आहेत तर नक्की झवेरी बाजारच्या जवळच आहे आपलं हे भुलेश्वर मार्केट. सो तुम्ही नक्की भेट द्या. आणि
खरंच भारी मार्केट आहे. गणपती बाप्पा होते छोटे छोटे, हत्ती होते, तांब्याच्या पितळ्याच्या सगळ्या वेगवेगळ्या वस्तू, जसं प्रियंकाने सांगितलं कॅटरेसच्या देखील वस्तू इथे आहेत. इथे येण्यासाठी 14 नंबर इथे, 2 नंबर आता बंद झालेली आहे कदाचित या साईडला येण्यासाठी.
124 येते वरळीवरून.
वरळीवरनं 124 येते आणि टॅक्स्या देखील इथे उपलब्ध आहेत, टॅक्स्या पण येतात आहेत. आणि तसंच गजबजलेला एरिया आहे. टू व्हीलर्स घेऊन येत असाल तर पार्किंगचं थोडंसं प्रॉब्लेम आहे टू व्हीलर फोर व्हीलरसाठी, तर त्याची काळजी घेतली पाहिजे पार्किंगसाठीची. बाकी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे आणि अशीच मुंबई पटकन ती आमची चालू राहणार आहे, त्यामुळे
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जेणेकरून लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.